नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये नवऱ्याच्या नावाचा ब्लाऊज म्हणजे पाठीत नवऱ्याचं नाव लिहिलं जातं ते ब्लाऊज आपण कटिंग स्टिचिंग पाहणार आहोत. अगोदर पेपर कटिंग दाखवते तुम्हाला. आता डबल फोल्ड मी पेपर घेतला, सुरुवातीला उंची घेतली, उंची तयार घेतली चौदा प्लस एक इंच पंधरा इंच उंची घेतलेली आहे. आता इथं शोल्डर बोटनेक आहे त्यामुळे शोल्डर जे आहे ते आठ इंचावरती घेतलं. मुंडा आहे तो साडेसात इंचावरती घेतला पहा. आणि छाती आहे अडतीस इंच, त्याचा चौथा भाग साडेनऊ इंच प्लस दोन इंच मार्जिन घेतलेला आहे. तुम्ही दीड इंचसुद्धा मार्जिन घेऊ शकता. कमर आहे चौतीस इंच, त्याचा साडेआठ चौथा भाग येतो प्लस पाठीतला टक्स एक इंच आणि दोन इंच मार्जिन असा बॉक्स तयार करून घेतला. शोल्डर पट्टी साडेतीन इंच आणि गळा रुंदी आहे ती साडेचार इंच आहे. आता गळा उंची आपण घ्यायची आहे ती इथं पहिला बॉक्स आपला साडेतीन इंचावरती घेतला आणि अशा पद्धतीनं बॉक्स तयार करून घेतला पहा. हा पहिला बॉक्स आपला झाला. इथं राऊंड शेपमध्ये आपण आकार देऊन घ्यायचा आहे. आता पूर्ण गळा उंची आहे ती आपली साडेदहा इंच आहे. परत इथं साडेचारवरती लाईन ड्रॉ केली आणि असा हा दुसरा बॉक्स तयार करून घेतला. आता ह्या बॉक्समध्ये आपल्याला आकार द्यायचा आहे. आता इथं पानगळा त्यांनी सांगितलेला आहे कस्टमरने की पानगळा खाली करा आणि मध्य आहे त्याच्यात नवऱ्याचं नाव लिहायचं आहे. ही डिझाईन बनवायची आहे. आता जसं ड्रॉइंग केले त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या आणि मुंड्याला इथं आकार द्यायचा आहे कोपऱ्यापासून दीड इंचावरती पहा. आता इथं शोल्डर उतारसुद्धा द्यायचा आहे आपल्याला अर्धा इंचावरती. आता इथे शोल्डर उतार दिलेला आहे. जसं ड्रॉइंग केले त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. तुम्हाला जर पेपर कटिंग करायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती अशा पद्धतीनं मापं टाकून कटिंग करून घेऊ शकता. आता ही कटिंग आपली पाठीची झालेली आहे. आता ही डिझाईन पानगळ्याची वरची जी आहे डिझाईन आपली राऊंड शेपमध्ये तो सुद्धा भाग आपण कटिंग करायचा आहे. आता हा कटिंग करून घेतला. आता हे नेट आहे, आपल्याला नेट मध्यभागी लावायचा आहे ब्लाऊजच्या. आता एक कागद घ्यायचा आणि त्या कागदावरती आपल्याला जे काही नाव सांगितलेलं आहे ते नाव लिहून घ्यायचं. मी आता तेच करत आहे. त्या कागदावरती नाव लिहून घेत आहे पहा. आणि आता इथं त्यांनी कस्टमरने सांगितलं होतं की खड्यांची जी माळ असते किंवा मोत्यांची माळ असते तेनं नाव नको, मला लेसनंच नाव स्टिच करून पाहिजे. याच्यासाठी मी लेसनं नाव स्टिच करत आहे पहा.
हे आणि सोपं म्हटलं तर चिकटवायचा भाग जो असतो तो सोपा पडतो अक्षरावरती चिकटवणं. स्टिच करणं थोडंसं अवघड जातं. अक्षरं जे आहेत मात्रा काना ते थोडं अवघड होतं स्टिच करतेवेळी. आणि तुम्ही चिकटवून घेऊ शकता मण्यांची खड्यांची लेस आणि खूप सुंदरही ते दिसतं. म्हणजे ते आपल्या ह्याच्यावरती नसतं, जसं कस्टमर सांगेल त्या पद्धतीनं तुम्ही करून देऊ शकता. आता जो पेपर पॅटर्न आहे तो अस्तरवरती मी ठेवला आणि अशा पद्धतीनं ड्रॉइंग करून घेतलं आणि कटिंग करून घेतला. आता अस्तर आपला कटिंग झालेला आहे भाग पहा, साडीतला कपडा घेतलेला आहे तो सुलट ठेवला आणि त्याच्यावरती मी अस्तर ठेवलेला आहे. अर्धा इंच मार्जिन पकडले आणि कमरेकडच्या साईडला स्टिच करून घेतले. गळ्याकडच्या साईडला सुद्धा अर्धा इंच मार्जिन पकडायचं आहे आणि अशा पद्धतीनं गळासुद्धा स्टिच करून घ्यायचा आहे. पहा, खूप सोपी पद्धत आहे. थोडंसं नाव लिहिताना बारीक मोठी साईज जो मधला भाग आहे त्याच्यात होईल इतकं तुम्ही साईज घेऊ शकता. ते थोडंसं ॲडजस्ट करून बघून पेपरवरती तुम्ही नाव काढू शकता. आता पहा, मी मधला भाग आहे तो कटिंग करून घेतला आणि थोडेसे कट लावले. कमरेच्या आणि मधला गळ्याच्या मधला जो भाग आहे तिथून मी हा भाग ओपन करून घेतला आणि गळा असा व्यवस्थित करून घेत आहे पहा, जेणेकरून आपल्याला दाबटीप आहे ती एकसारखी करता येईल. आता ह्याच्यावरती मी दाबटीप घेत आहे पहा. आता इथं ज्यांनी सांगितलं आहे कस्टमरने त्याच पद्धतीनं मी स्टिच करत आहे. लेस ब्रॉड सांगितली होती ह्या गळ्यावरती त्यांनी लावायला आणि कमरेकडच्या साईडला सुद्धा स्टिच करून घ्यायचं आहे. उलट करायचा ब्लाऊज आणि अस्तर आहे ते कपड्याला जोडून घ्यायचं. एक्स्ट्रा कापड आहे ते अस्तरच्या मापानुसार आपण कटिंग करून घेणार आहोत. आता हा आपला पाठीचा भाग तयार झाला पहा. आता परत मी हा डबल फोल्ड करते, बरोबर एकामेकावरती हा भाग ठेवते पहा एकसारखा. आणि पेपरसुद्धा डबल फोल्ड करायचा आहे. जी बंद बाजू आहे ती गळ्याकडच्या साईडला ठेवायची पहा आणि अशा पद्धतीनं गळ्याचा आकार काढून घ्यायचा. आता साईडनं मार्जिन अशा पद्धतीनं कागद ठेवून हा भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा. हा मधला भाग आपल्याला भेटून जातो. आता इतकं आपल्याला नेट पाहिजे. आता हा आपल्याला अस्तरचा जो गळ्याचा भाग आपला कटिंग करून ठेवला होता तो ठेवायचा, लगेच फेकून द्यायचा नाही. आणि तो भाग आहे तो ड्रॉइंग करून घ्यायचा पहा, वरचा भाग. आता गळा आपण इथं साडेतीन इंच घेतला होता, साडेचार इंच गळा रुंदी आणि राऊंड शेपमध्ये आपल्याला पहिला आकार आपण देऊन घेतला होता, तो आता आकार इथं कटिंग करून घ्यायचा अशा पद्धतीने.
आता हे नेट आहे, नेट आपलं परफेक्ट याच मापानं घ्यायचं आहे, कारण का मार्जिन घेऊन आपण हे कागद कटिंग केलेलं आहे. आता आपला पाठीचा भाग घ्यायचा आणि ह्याच्यावरती बरोबर ठेवून पाहायचं आपलं बरोबर आहे का चेक करायचं. तर आपलं बरोबर येतं, पहा परफेक्ट असं येतं. त्याच पद्धतीनं नेट घ्यायचं आहे आणि नेटवरती आपल्याला जे गळ्याचा आकार काढलेला आहे अस्तरचा तो ठेवायचा आणि जसा राऊंड शेप आहे त्या पद्धतीनं आपण स्टिच करून घेणार आहोत. पहा तुम्ही वेगळी क्रॉसमध्ये पट्टीसुद्धा काढू शकता. आता इथं मी कटिंग केलेला आहे वरचा भाग आणि खालच्या साईडून सुद्धा अस्तर कटिंग केलेलं आहे पहा. आणि थोडंसं गोटपट्टीसारखं करून फोल्ड करून घेतलं आतल्या साईडला, कारण का ह्याच्यावरती आपण आता लेस स्टिच करून घेणार आहोत, त्यामुळे फिनिशिंग आहे ती खूप छान दिसते. नेटचा आतला भाग आहे अशा पद्धतीनं दिसत नाही. पहा आता ह्याच्यावरती लेस जॉईन केल्यानंतर परत ठेवून चेक करायचं आपलं व्यवस्थित आहे का ते पाहायचं. आता व्यवस्थित आहे, मार्जिन साईडला व्यवस्थित राहतं ते सुद्धा चेक करायचं. एक्स्ट्रा नेट जास्त ठेवायचं जेणेकरून पाठीत चारी साईडला आपल्याला नेट राहील. आता पहा इथून मी लेस स्टिच करून घेते गळ्याकडच्या साईडला. आता ही अक्षरं आपली लिहिलेली आहेत ती बसतात का ती चेक करायची पहा, नाहीतर परत बारीक साईज मोठी साईज करून घ्यायची. आता माझी इथं ही परफेक्ट बसतात. मी नेटवरती पूर्ण जे अक्षरं नावाचे आहेत ती स्टिच करून घेते. आता ही नावाची अक्षरं स्टिच करून घेतलेली आहेत. आता ही लेस आहे ती फिरवून घेते पहा. आता हा आपला रेडी झाला नवऱ्याच्या नावाचा ब्लाऊज. तुम्ही कोणतंही इथं नाव काढू शकता. खूप सोपी पद्धत आहे.
आता आपला हा तयार झालेला आहे ब्लाऊज. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.